जय शिवराय मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहायचं. सर्वांना शुभ सकाळ. आज सकाळी सकाळीच ब्लॉग बनवतोय, तर ब्लॉग बनवण्याचं एवढंच कारण आहे की आपलं आजचं रुटीन दाखवायचं. म्हणजे सकाळी उठल्यापासून तर कंपनीमध्ये जायपर्यंत जेव्हा माझी ट्रॅव्हलिंग असतो छोटीशी, ती तुम्हाला दाखवतो आणि कंपनीत गेल्यानंतर काय काम करतो ते सुद्धा दाखवतो. तर इकडे मी माझं नवीन बॅग घेतली माझी. बघा, माझ्या अगोदरची जुनी बॅग आहे ना, ती फाटली होती आणि खूप वर्ष झाली तिला. ज्यावेळी माझं किडनीचं फेल झालं त्यावेळी मी ती घेतली होती. तर आता जॉबला जातो, कामाला जातो, तर थोडे आपले स्वतःचे पैसे आले तर म्हटलं थोडी खरेदी करूया आपल्यासाठी तरी. तर बॅग घेतले, कारण की या बॅगेमध्ये सर्व गोष्टी माझ्या एकदम कम्फर्टेबल बसतात, छत्रीपासून बॉटल, औषधाच्या गोळ्या वगैरे सर्व. तर आज कंटिन्यू राहा माझ्याबरोबर, छोटासा ब्लॉग होणार आहे. आणि जर कोणी नवीन माझा व्हिडिओ आज बघत असेल ना, तर प्लीज त्यांनी सबस्क्राईब करा, कारण की माझे स्वतःची लाईफ जर्नी आहे, एक किडनी फेलर पेशंट आहे मी, आणि मी कसा माझी लाईफ जगतो, कशी ती एन्जॉय करतो ते सर्व तुम्हाला दाखवत असतो. माझ्या कामापासून माझं जेवढं मी जे काही करतो ना ते सर्व मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, किचनमध्ये माझा नाश्ता चालू आहे, माझा नाश्त्याची तयारी चालू आहे. इकडे पोहे आहेत आणि इकडे काय रेश्मा काहीतरी आप्पा पात्रामध्ये काय बनवलं तिने. मित्रांनो, मला खूप आवडतात ते, त्यामुळे दोन दिवस एक दिवस आड करून मला रोज बनवते अगदी प्रेमाने. हे माझ्याकडे पोहे आहेत. मित्रांनो, हे बघा, आमचे दोन घराचे मालक एकदम आरामात झोपलेले आहेत, एक इकडे आणि एक इकडे. हे एक भाजी आहे, इकडे पोहे आहे संध्याकाळी नाश्त्यासाठी, आणि हे सकाळी तिने इडलीसारखं जे आप्पा पत्रामध्ये काय बनवतात ना त्यातला प्रकार बनवलेला आहे. सहसा कॅमेऱ्यामध्ये येण्यासाठी ते लोक लाजतात, कारण नवीन येतात. नाही, आपण पण नवीनच आहोत, आपण म्हणजे एकदम जुने नाही आहोत. तर जे काय आता चाललंय ना ते असंच पुढे चालवायचं आहे, कारण नवीन आयुष्य आपल्याला भेटले ना ते काहीतरी वेगळ्या पद्धतीने ते एन्जॉय करायचं आहे, काहीतरी नवीन करायचं आहे. तर चला आता कंपनीत जाऊया, म्हणजे कामाला जाऊया, बघूया रिक्षावर कुठे भेटते वगैरे ते. मित्रांनो, घरातून बाहेर पडलो ना तर लगेच समोर ते आपल्याला एक गल्ली लागते. आणि बघा, गल्लीतून समोर ते गेलो ना तर समोर बिल्डिंग तुम्हाला दिसतात. सकाळी सकाळी स्कूलमध्ये जायला गर्दीसुद्धा, म्हणजे शाळा मुलांची गल्ली पूर्णपणे भरून जाते दुपारी सकाळी. थोडा पाऊससुद्धा आहे. मित्रांनो, हे हनुमान मंदिर आहे वडारपाड्याचं. ह्याच एरियाला पूर्ण नाव आहे हनुमान नगर. आणि आपल्या इथून रिक्षा सुद्धा बघायची. स्टेशन फायनल रिक्षात बसलो आपण. इथून आपल्या घरापासून पाच मिनिटावरती रिक्षा भेटते आपल्याला. तर इथून दहा रुपये सेटिंग आहे. आणि आता आपण कांदिवली स्टेशनला जाऊया आता, कारण कांदिवली स्टेशनला जेव्हा रिक्षा उतरते ना तर पाच मिनिटं अगोदरच आपल्याला ते उतरतात आणि मग तिथून पुन्हा पाच मिनिटं चालावं लागतो आपल्याला. कारण या साईडला संपूर्ण भाजी मार्केट आहे बघा, सकाळी एकदम फ्रेश भाजी भेटते या साईडला.
इथून पूर्णपणे स्टेशन आणि इथं आकुर्ली माता मंदिर सुद्धा आहे.
अकोली माता मंदिर आहे.
तुम्हाला दाखवेन कधी स्पेशल ब्लॉग बनवेन त्याच्यासाठी मी, टेन्शन नाही. या साईडला त्या साईडला पूर्णपणे भाजी मार्केट आहे, खूप फ्रेश भाजी भेटते. सगळी संध्याकाळीच येतो कारण की सकाळी थोडीशी महाग असते आणि रात्री सात ते आठ वाजता आलो ना तर खूप स्वस्त मिळते भाजी आपल्याला ती. मित्रांनो फायनल स्टेशनला आपण उतरलेलो आहे आणि रिक्षातून आता उतरलोय. दादा यांचा पण इंस्टाग्राम आहे छोटा गोविंदा, तर फॉलो लाईक जे काय करायचं ते तुम्ही करा त्यांना सुद्धा. तर इथून आपल्याला स्टेशनला जायचं आहे. हे स्कायवॉक आहे आणि हे कांदिवलीचं ब्रिज आहे आणि इकडे तिकीट काउंटर आहे. आठ बेचाळीसची बोरवली लागली आपल्याला, सात चारची भाईंदर पकडायची आणि तिथं आपल्याला डायरेक्ट चेंज करायचं आहे बोरवलीला. मित्रांनो चार चोपन्नची बोरवली ट्रेन आलेली आहे आता आणि आपल्या बोरवली ट्रेन पकडायची आणि डायरेक्ट आपल्याला उतरायचं आहे बोरवलीलाच आणि तिथून पुन्हा आपल्याला विरार ट्रेन पकडायची आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल बोरिवलीला जाणारी मिनी लोकल आहे. ही लोकल सर्व स्थानकांवर थांबेल. दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जाण्याकरिता पुला.
संपूर्ण डबा खाली आहे आणि सकाळी सकाळी ट्रेन खूप खाली असते, गर्दी असते. आणि आमचे ट्रेनचे मित्र आहेत रोजचे, काय भुसाळ आपल्या गावालेच आहेत, रायगडचेच आहेत. तर आता बोरवलीला जायचं आपण आणि पुन्हा ट्रेन चेंज करायची आपल्याला. बघूया पुढे जाऊन कसा प्रवास होते तो आपला. मित्रांनो बोरवली स्टेशन आलेलं आहे आणि आपल्याला आता बोरवलीला उतरायचं आहे. बघा संपूर्ण गर्दी आहे कारण की चर्चगेट रिटर्नवाले आहे ते सर्व, एवढी गर्दी असते बघा. हे चर्चगेट रिटर्न आहे म्हणजे बोरवलीवरून चर्चगेटला जाणारे जे लोक आहेत ना तिथे पूर्ण फुल गर्दी असते बघा. आपला हँडिकॅप आहे, आपल्याला टेन्शन नाही तसं. पूर्णपणे आता गर्दी बघा, असं ट्रेनने कशी फटाफट फटाफट घुसते ना ते बघा. हे बघा हे बघा ट्रेन बघा पूर्णपणे खाली आहे कारण की रोज जशी खाली भेटते ट्रेन आपल्याला, त्यामुळे काय ट्रेनचा त्रास आपल्याला होत नाही जायला वगैरे. पण आता ही डायरेक्ट डबल फास्ट ट्रेन आहे बोर विरार, आता डायरेक्ट भाईंदरला थांबायला, भाईंदरवरून डायरेक्ट वसई आणि वसईवरून डायरेक्ट विरार, मधल्या स्टेशन तर काय घेत नाही, त्यामुळे आपल्याला लवकर जाता येतं. आता इथून थोड्या वेळाने ना भाईंदर क्रॉस केला ना की भाईंदरची खाडी भेटते, इकडे तो मस्त खूप चांगला नजारा आहे, तर तुम्हाला दाखवतो तो. मीरा भाईंदरचं डेव्हलपमेंट आहे मित्रांनो.
तर स्टेशन आलेलं आहे मित्रांनो, हे बघा.
Next station, Bhayandar.
सकाळचा प्रवास आपला असतो ना खूप छान होतो, कारण की आपलं चर्चगेट लाईन आहे, संपूर्ण लोक आहेत ना उभे ते चर्चगेट लाईनचे आहेत, त्यामुळे आपल्याला ट्रेनला जास्त गर्दी मिळत नाही. बघा चर्चगेटची ट्रेन बघा तुम्ही, पूर्णपणे भरलेली आहे.
पुढील स्थानक वसई रोड.
कृपया चालत्या गाडीतून बाहेर डोकावू.
अगला स्टेशन वसई रोड.
कृपया चलती गाड़ी के बाहर ना
चर्चगेट ट्रेन बघा फुल भरलेली आहे.
Next station Vasai road.
Please do not lean out of the running train.
भाईंदरचे खाडे मित्रांनो, एकदम सुंदर असा नजारा आहे. सध्या भरती नाही आहे त्यामुळे पाणी कमी आहे. इकडे सर्व बोटी आहे, रिक्षा झाल्याच्या नंतर ते बाहेर पडतात. हे वसईची खाडी आणि समोर तुम्हाला दिसतंय ना ते सुरक्षा स्मार्ट सिटीचं प्रोजेक्ट आहे खूप मोठं. त्या समोर तुम्हाला बिल्डिंग दिसतात ना, ते सुरक्षा स्मार्ट सिटीचा प्रोजेक्ट आहे मित्रांनो. तुम्ही ॲड वगैरे पाहिले असेल.
अगला स्टेशन वसई रोड.
तर फायनली आपण वसईला आता पोहोचलो. आता इथून आपल्याला पुन्हा रिटर्न रिक्षा पकडावी लागेल सातवलीला जायला.
Station Vasai road.
Finally आपण वसई स्टेशनला पोहोचलोय. तर मित्रांनो आता आपण इथून ब्रिज चढायचं आणि ईस्टला जायचं. ईस्टला गेल्याच्या नंतर आपल्याला रिक्षा पकडायची आहे, सातवलीला जायची. म्हणजे चौथी ट्रे चौथी गाडी आपल्याला चेंज करायची आहे. तर बघूया आता रिक्षा कशी भेटते ती, ती पण तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, फायनली आपल्याला रिक्षा भेटले. इथून सातवले डायरेक्ट उतरायचं आपल्याला. आणि भरपूर इकडे लाईन आहे रिक्षाच्या, शेअरिंगचे रिक्षा असतात. प्रत्येक एरियामध्ये वेगवेगळ्या रिक्षा असतात आणि खूप ट्रॉफिक होते, कारण की इथे स्टेशनला माणसं कमी असतात, परंतु रिक्षा जास्त भेटतात आपल्याला. खूप गर्दी होते स्टेशनला जायला. आणि इथून बससुद्धा आहेत. बसची दहा रुपये पंधरा रुपये तिकीट आहे सातवलीला, परंतु बसला खूप लाईन असते. मित्रांनो, पुन्हा पुन्हा रिक्षातून आता उतरले सातवलीला. साईबाबा मंदिराचं स्टेशन आहे इथे, सातवलीचं पुढचा स्टेशन आहे. इथून आपल्याला दहा मिनिटात चालत जायचं आपल्या कंपनीमध्ये. दहा मिनटं पण लागतात, पंधरा मिनटं पण लागतात, जसं आपल्या चालण्यावरती आहे. तर आता कंपनी जाऊया आणि बघूया की किती दोन रिक्षा चेंज करायला लागतात, दोन ट्रेन चेंज करायला लागतात. तर मित्रांनो, हा रोजचा माझा आता प्रवास आहे, ते रुटीन चालूच ठेवायचे. थोडा त्रास होतो, परंतु आपल्याला काम करणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, फायनली आपण कंपनीमध्ये पोहोचलेलो आहोत. दोन रिक्षा, दोन ट्रेन चेंज कराव्या लागल्या, त्याच्यानंतर मग वसईला यायला लागतो. तर हा नेहमीचा प्रवास आहे माझा. थोडा त्रास होतो, परंतु त्याला काही इलाज नाही आहे, कारण की कमवल्याशिवाय आपल्याकडे पैसे येणार नाहीत आणि आपला परिवार आणि आपल्या ज्या गरजा आहेत नेहमीच्या त्या भागवता येणार नाहीत. मित्रांनो, हे बघा, कंपनीत गेल्या गेल्या नाईटवाल्याने जॉब छापलेले आहेत आणि आपण डायरेक्ट एंट्री करूया पहिला हा कंपनीमध्ये आतमध्ये. तर इकडे सुद्धा जॉब चालू आहेत, एक शर्टाचा जॉब चालू आहे. मित्रांनो, कंपनीमध्ये जॉब चालू आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला बॅग ठेवायची ना, थोडंसं फ्रेश व्हायचं आहे. त्याच्यानंतर मग आपण काय काय कामं करतो ना ते तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो, सकाळी मी लवकर काय येतो माहिती आहे, मी आठ वाजता कंपनीमध्ये येतो. तर आल्यानंतर मग माझे जे पाणी वगैरे पितो ना, मी गरम करूनच पितो. हे बघा, गॅस चालू आहे, कॅन्टीन आहे छोटी कंपनीची, तिथे मी पाणी गरम करतो दोन बाटल्या. एक बाटल मी येताना घरातून घेऊनच येतो आणि एक बॉटल सकाळी पिऊन येतो. तर एकूण चार बाटल्या होतात. आणि संध्याकाळी गेल्याच्या नंतर अर्धी एक बाटली पितो, म्हणजे एकूण टोटल पाच चार साडेचार पाच लिटर मी पाणी दिवसाला पितो. तर पाणी खूप पिणं आम्हाला गरजेचं आहे, त्यामुळे मी लवकर येतो आणि पाणी गरमच करून पितो. कारण गरम उकळलेलं पाणी प्यायचं, त्याच्यानंतर त्याला थंड करायचं आणि मग ते प्यायचं, गरम पाणी नाही प्यायचं. तर असं माझं काम असतं सकाळी सकाळी आल्या आल्या कंपनीमध्ये.